मी जेवायला बसलो, बायको अशी पुढे बसली. मला कसं करते, सक्रात आली सक्रात. मला कळलं का म्हणून म्हणली, सोन्यामुळं, सोनं सोडायामुळं. मला म्हणती सक्रात आली सक्रात. मी म्हणलो, मला माहिती आहे परवा दिवशी आहे. मला म्हणती सोन्याचं काय. मी गडी असं चॅप्टर म्हणतो, ह्या जीवाला मी सोनं आहे. ते मला काय म्हणली, तुला चव आली, तुला चव आली म्हणली, बांडी काय घुमे तुका काय रे म्हणली, बांडी. मला राग आला मावशी, भाई मागं सारली, एक चापट मारली. चापट मारल्यावर काय बायको रेडी, मारलं गय, मारलं माय, बांड्यानी मारलं गय, बांडिया धरतोय टिकली रे, धरतोय टिकली, तुला कायमची मुकली रे. टिकली काढी म्हणलं बुक्का तर लाव, बाले माझा बुक्का तर लाव. टिकली लाविना बुक्का लाविना. जेव्हा म्हणलं पोहे टाकले जातो पैसे घेऊन येतो, तेव्हा आता कुंकू लावलं. कोण द्यायला सोनं, सोनं कोणी देऊ नका माय, पण कोणी जाऊ नका. मी पुढे म्हणतो, पाठीमागं म्हणा. महिलांचा आवाज सुंदर आवाज आहे, माझ्या बहिणीचा, माझ्या आईचा, सगळ्या म्हणा. तू माझी आई, मी तुमचं लेकरू. कसं लेकरू? ज्या मावशीला तीन पोरं तिला मला चौथं समजा, ज्याला दोन येतं तिला मला तिसरं समजा, ज्या मावशीला एक पोरग आहे तिला मला दुसरं समजा, आणि ज्या मावशीला पोरगच नाही तिने मला वटीत घ्या. <laughs> जिमिनी इकून मोकळा, काय चिंता नाही. काय म्हणले बाई, आमच्या गावात कोण नाही तसं. चला सगळ्यांनी म्हणायचं हा, भाऊ सोड द्या. I Namdev Janabai.
Namdev.
ए तुम्ही महिला म्हटलं का? फक्त महिला मंडळ आहे ताते इंचू काय, फक्त महिला मंडळ म्हणा, सगळ्या म्हणा. नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई, टाळी काही वाजत नाही. पुढच्या भरपूर म्हणल्या, मागच्या म्हणल्या आपण नाही बाई, आपण आपण नाही, आपण नाही, आपण नाही. सगळ्यात म्हणले कसं आपण नाही. पुरुष मंडळ हातवरी करा, सगळे पुरुष मंडळ हातवरी करा. पंढरपूर करू आपण. शूटिंग मध्ये शूटिंग फिरवा. चंद्रभागीच्या तिरी धिन धाग धाग धिंता कथा, चंद्रभागीच्या तिरी उभा मंदिरी तो पाविटेवरी, विठ्ठल विठ्ठल
जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी तो पाविटेवरी, विठ्ठल विठ्ठल
जय हरी, विठ्ठल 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 जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
बस. जगी प्रगटला तो जगजेठी,
प्रगटला तो जगजेठी,
आला पुंडलिकाच्या भेटी,
आला पुंडलिकाच्या भेटी.
पावन सेवा खरी, पावन सेवा खरी, थांबला हरी तो विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल
जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
नामदेव नामात रंगला,
नामदेव नामात रंगला,
संत तुका कीर्तनी दंगला,
संत तुका
टाळ घेऊनी करी, टाळ घेऊनी करी, उभे वारकरी गोपा विठेवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
संत जनाई ओव्या गाई,
संत जनाई ओव्या गाई,
तशी सखुवानी बायनाबाई,
तसे सखुवानी बायनाबाई.
विठाई हो किटाई माझ्या पंढरीचे आई, विठाई हो
माझ्या पंढरीचे आई.
रखुमाई मंदिरी, रखुमाई मंदिरी एकली परी गोपा विठेवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
कुठे येतं? परमेश्वर महाराज गोंगे यांच्याकडून या कार्यक्रमाला 110 रुपये. धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. एक त्यांचा उखाणा, देवळीत देवळी दळू तिकडची, देवळीत देवळी दळू तिकडची, परमेश्वर महापारशी मी त्यांची आरची. 110 रुपये दिले, धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. 100 उखाणे घेईन, टाइम कमी आपल्याकडे, आपल्या पुढे जायचंय. इकडे कोणतं डवचिल होतं ना आता इकडे? वा. आमचे रवी गोंगे यांच्याकडून या कार्यक्रमाला 100 रुपये. उभी होते माडीला, ऊन लागलं साडीला, बैल झोपा गाडीला, उठा उठा रवी पाटील, चला की सासरवाडीला, लई दिवसानं गेलो या सासरवाडीला. चला ऐकूया महादेवाचा नंदी. नंदी कोणाचा? महादेवाचा. लल्ला राजे गोंगे यांच्याकडून या कार्यक्रमात 100 रुपये. कुठे आहेत लल्ला राजे? वा, क्या बात आहे. शिवाजी महाराज आहेत. टाळी वाजा शिवाजी महाराज. शिवनेरीवर शिवबा जन्मले, शिवनेरीवर वा सिस्टीम, शिवबा जन्मले, राजाचे अधिपती, राजाचे अधिपती, दैवत छत्रपती रामचं, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती रामचं,
दैवत छत्रपती, दैवत छत्रपती रामचं, दैवत छत्रपती.
शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, हर हर, हर हर.
जय शिवाजी.
दैवत छत्रपती रामचं, दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती रामचं, दैवत दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती.
100 रुपये दिले, धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. एक त्यांचा उखाणा. काय म्हणे लल्ला राजे का? लल्ला राजे शेती केली वाया गेली, शेती केली वाया गेली म्हणून आला ऊस, ऊसान दिला धोका आणि लल्ला राजेच घेते मुक्का. धन्यवाद, 100 रुपये, धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. बजाव भाऊ, टाळी वाजव सगळे, टाळी वाजव. टाळी वाजव. हो, हो. हरिभक्तीपरायण माझे गुरु आमचे झुंबर गोंगे. कुठे तर झुंबर शेठ? हा. एक झुंबर गोंगे यांचा उखाणा आहे. पॅन्ट नेसले, फटफटीवर बसले, फटफटी काही चालाना, झुंबर पाटील काही बोलाना. 100 रुपये, धन्यवाद. आणि काकासाहेब गोंगे कुठे तर? ते काढले नाही का तुम्ही? का डबल बक्षीस आले पुन्हा? वा, झुंबर गोंगे कोण होतं ते? हा, काकासाहेब येत का? डबल दिले का तुम्ही पुन्हा? हा, एक त्यांचा उखाणा, वाकडी तिकडी बाबळ, वाकडी तिकडी बाबळ, तिचा हिरवा पाला, पहिला नवरा गेला म्हणून काकासाहेब केला. धन्यवाद. बजाव. हो, हो. गंगाधरराव किसनराव गोंगे नाही का, यांनी 501 रुपये. कुठे येतं? अगं बाबो, आता 500कडे गेलं राव. आता लय अवघड झालं बरं का. हो, 501 रुपये दिला, धन्यवाद. एक त्यांचा उखाणा, देवळी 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 सुया, गंगाधर पाटलांनी पिक्चर दाखवला, मैंने प्यार किया. धन्यवाद. बजाव. टाळी वाजवा, माईक बाजूला घ्या. टाळी वाजवा सगळे. हर हर.
हो, विनोद नाना लांबून बघत आहे. काय चाललंय काय नाही. अरे या जवळ या नाना, या जवळ. नानाच्या मागे लय घाण आहे, ती काढा. स्वयंपाक करायचं ना तिकडे नाही काय? काय नाव तुमचं? आकाश. बापाचं नाव? माणिकराव. आडनाव? वा, माणिकराव आकाश. शाबास. त्याला म्हणजे माणूस मोकळा माणूस आहे, मोकळा. वा रे वा, एवढा मोठा माणूस, टाळकरी माणूस आहे. उलट सांगत आहे, उलट सांगत आहे, उलट. त्याला वाटलं आता मला, त्याला वाटलं मला कोणी जोडीच नाही इथं, मी जोडी ना. वा वा वा. तुमचं नाव? आकाश. बापाचं आडनाव? माणिक आकाश. शाबास. शिक्षण किती? वा. लग्न झालं? नाही झालं? आता होत नाही. आता कुठं होत आहे? लग्न करायचं का बायको करायची? लग्न करायचं मग बायको करायची. मी आणतो सोयरपण, मी आणतो सोयरपण. ज्याचा वशिला त्याचा कुत्र काशीला, ज्याचा नाही वशिला त्याचा संसार येशीला. भगतसिंग गेले फाशीला, तुम्ही चिंता करता कशाला? आकाश, लग्न करायचं, करायचं, असं करायचं. बाबा व्हायचं नाही व्हायचं लग्न नाही. चला इकडे विचारू काय. हे टेलर, टेलर.
Chocolate boy.
हे टेलर, टेलर. काय नाव तुमचं? शरद. बापाचं? झुंबरराव. आडनाव? गोंगे पाटील. शिक्षण किती? वा. लग्न नाही. लग्न करायचं, करायचं. मोकळे असे म्हणून ती डोकं नाही खाजायचं, डोकं नाही खाजायचं, डोकं नाही खाजायचं. लग्न करायचं म्हणायचं. लग्न करायचं, करायचं. बायको कशी करायची? गोरी गोरी पान. कशी करायची? गोरी गोरी पान. यांना नाही करायचं, यांना बाबा व्हायचंय. वा. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा
मला एक वहिनी या, दादा मला एक वहिनी या, दादा मला एक वहिनी या.
हो. काळा म्हणतो गोरी, गोरा म्हणतो गोरी, अव तुम्हीच सांगा पाहुण, कुठं जात्यान काळ्या पोरी. हो, राज्य आता मुलीचं आलंय, आता मुलींनी चिंता नाही करायची. राज्य मुलीचं आलंय. 20 वर्षापूर्वी लोकांनी स्त्रीभ्रूण हत्या केली, गर्भात मुली मारले, मारल्या त्यांनी, नशिबाला यांचे आलं. यांनी काय पाप केलं बिचाऱ्यानं? यांनी पाप नाही केलं, यांनी टाळ वाजिला, यांनी भजन केलं, सगळं केलं, पण त्यांचं पाप यांना आडवं आलं. यांनी काही नाही पाप केलं. आता मुली आणि मुलं समसमान होणार आहेत. 20% आता मुली कमीत फक्त. काय चिंता करायची नाही, तुमचे लग्न दोघांचे करून टाकतो, काय चिंता करू नका. हा, मी म्हणतो, मी सोयरपण आणतो, मला लग्न करायची लय हवस आहे. तुमचं लग्न केलं म्हणून समजायचं. शरद तर लय आवड आहे मला. शरदचं भांग लय भारी पडतंय. ज्याचा भांग असं उजवीकडे पडतंय ना, ते लवकर जमतंय. यांचं बघा कसं आहे तर, यांचा कुंकडच नाही, यांचा कुंकडच नाही, त्याच्यामुळे यांचं काहीच मिळणार नाही. इकडं नाही तिकडं नाही. यो ये गाय बाई. वा, गुबू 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 गुबू.
टाळी वाजवा सगळे. नंदी आला रे बाबा, नंदी आला. महादेवाचा नंदी आला. छत्रपतीचा नंदी आला. भारत मातेचा नंदी आला. पोहे टाकळीला नंदी आला. स्वर्गाहून नंदी आला. पाताळाहून नंदी आला.
काय नंदीची कमाल बाबा. खरं सांगा तू, खरं सांग बाबा, पाऊस कधी पण आज पडन का नाही म्हणतो. शरद चॅप्टर राव, त्याला आनंद लय वाटतंय, आनंद. तर लग्न करायचंय ना, आवरत आवरण ना ते. आता मला आवरत नाही मग सोपं आहे काय? मला आवरत नाही मग सोपं नाही बाबा. लग्न करायचं मग त्याला आनंद झाला लय, हेच करते. काय नंदीची कमाल, आज पाऊस पडन का नाही म्हणतो, उद्या पडन का नाही म्हणतो, परवा पडन का नाही म्हणतो, एक महिन्याने पडन का हो म्हणतो, हो म्हणतो. नंदीला सारं कळतं, पण याचं मुंडकं हाल लागत, एवढं काय कळतं. खरंच सांग बाबा, भाव कधी वाढते ना कपाशीचे, सोयाबीनीचे, डाळिंबाचे? यंदा वाढते का नाही म्हणतो, पुढच्या वर्षी वाढते का नाही म्हणतो, आम्ही मेल्यावर वाढते का हो म्हणतो. शेतकरी मारतो का बाबा? शेतकरी माझा सुखाचा होऊ दी, घराघरात गोकुळ होऊ दी, गावात रामराज्य येऊ दी बाबा. टाळी, टाळी. नंदी आला रे,
नंदी आला रे, नंदी आला रे, बाबा नंदी आला रे. ए, नंदी आला रे, नंदी आला रे, नंदी आला रे, बाबा नंदी आला रे. नंदी आला रे, बाबा नंदी आला रे.
नंदी आला रे, बाबा नंदी आला रे.
ए, नंदी आला रे, बाबा नंदी आला रे.
नंदी आला रे, बाबा नंदी आला रे.
नंदी आला रे, नंदी आला रे, नंदी आला रे, बाबा नंदी आला रे. नंदी आला रे, नंदी आला रे, नंदी आला रे, बाबा नंदी आला रे.
नंदी गेला गोकुळ नगरी, येणे मारला कंस वैरी, जरासंधाची केली भवरी, तिथून नंदी निघाला. नंदी गेला लंकापुरी, येणे मारला रावण वैरी, तिथून नंदी निघाला. नंदी गेला पंढरपुरी, नामदेवाची पहिली पायरी, तिथून नंदी निघाला. पैठण गावी गेला, नाथाच्या लागे चरणाला, जीवनातून नंदी मुक्त झाला. टाळी, टाळी.
नंदी आला रे बाबा नंदी आला रे, नंदी आला रे बाबा
नंदी आला रे, नंदी आला रे बाबा नंदी आला रे, रे बाबा नंदी आला रे, नंदी आला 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 रे बाबा नंदी आला रे.
नंदी आला संस्कार भारी बरं का भाऊ, इथले संस्कार बघा पोरं, त्यांना का सांगितलं कुणी पाय पडायचं, हे संस्कार आहेत गावाचे, गावाचं.